खरीप हंगामातील मूग आणि उडीद ही महत्त्वाची कडधान्य पिके आहेत. कमी दिवसात येणारी आणि जास्त आर्थिक नफा मिळवून देणारी पिके म्हणून मूग आणि उडीद पिकाकडे पाहिलं जातं. मूग आणि उडीद जमिनीचा पोत सुधारण्याचंही काम करतात. तुम्ही जर मूग उडीदाची पेरणी करणार असाल तर मूग उडीदाचे असे कोणते वाण आहेत जे जास्त फायदेशीर आहेत, याविषयी कृषी विज्ञान केंद्र खामगाव, जिल्हा बीड येथील कृषी विषय विशेषज्ञ डॉक्टर हनुमान गरुड यांनी फोनद्वारे दिलेली माहिती पाहूया.
बी एम दोन हजार तीन डॅश दोन हे वाण सुद्धा कृषी संशोधन केंद्र बदनापूर येथूनच प्रसारित झालेलं आहे दोन हजार दहा साली. याचा जे काही काढणीस येण्याचा कालावधी आहे पासष्ट ते सत्तर दिवस. याची प्रति हेक्टरी आठ ते दहा क्विंटल उत्पादन क्षमता आहे. या वाणाचे दाणे टपोरे आहेत, हिरवे आहेत. शंभर दाण्याचं वजन याचं त्याच्या तुलनेत जास्त आहे, म्हणजे चार दशांश पन्नास ग्राम एवढं आहे. या वाणाचं वैशिष्ट्य देखील एकाच वेळेस काढणीस येतो. शेंगा याच्या लांब आहेत. हे दाणं या वाणाचे दाणे मोठ्या आकाराचे आहेत, चमकदार आहेत आणि भुरी रोगास हे वाण प्रतिकारक आहे. यानंतर मुगामध्ये उत्कर्षा नावाचा वाण आहे. हा मुगाचा वाण साठ ते पासष्ट दिवसात येतो. याची जी काही उत्पादन आहे हेक्टरी बारा ते चौदा क्विंटल प्रति हेक्टर मिळतं. या वाणाचे दाणे हिरवे टपोरे असे आहेत. यानंतर वैभव नावाचा वाण आहे. हा वाण सुद्धा प्रचलित आहे. उत्पादन याचं चौदा ते पंधरा क्विंटल प्रति हेक्टरी आहे. हा वाण सुद्धा भुरी रोगास प्रतिकारक आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथून हा प्रसारित झालेला आहे. या वाणाचा कालावधी जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर दिवस एवढा आहे. यानंतर मुगामध्ये P K V A K M चार हा वाण पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला यांनी प्रसारित केलेला आहे. हा अधिक उत्पादन देणारा वाण आहे. मध्यम आकाराचे याचे दाणे आहेत. एकाच वेळी पकवता येणारा तसेच बहुरोग प्रतिकारक असलेला संपूर्ण महाराष्ट्रासाठी याची शिफारस केलेली आहे. हा वाण पासष्ट ते सत्तर दिवसात येणारा आहे आणि याची उत्पादन क्षमता जी आहे ती बारा ते पंधरा क्विंटल प्रति हेक्टरी एवढी आहे. आता उडीद पिकाचा जर विचार केला तर उडदामध्ये मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत कृषी संशोधन केंद्र बदनापूर येथून बी डी यू एक हा वाण आहे. दोन हजार एक साली प्रसारित झालेला आहे. भुरी रोगास प्रतिकारक आहे. संपूर्ण महाराष्ट्रात याची शिफारस केलेली आहे. शंभर दाण्याचं जे काही वजन आहे चार दशांश पाच ते पाच ग्रॅम एवढं आहे. या वाणामध्ये प्रथिनाचं प्रमाण एकोणीस टक्के असून त्याचा जो काही कालावधी आहे तो सत्तर ते पंच्याहत्तर दिवसात हा काढणीस येतो. हे वाण जे काही मध्यम उंच वाढणारे आहे. पाने अरुंद आणि खोड जांभळ्या रंगाचे आहे. शेंगा या काळ्या आणि थोपड्या आहेत या वाणाच्या आणि या वाणाचे सरासरी उत्पादन अकरा ते बारा क्विंटल प्रति हेक्टरी एवढं आहे. यानंतर टी ए यू एक हा एक वाण सुद्धा प्रसिद्ध आहे. हा पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथून आणि B A R C Mumbai यांच्या संयुक्तपणे एकोणीसशे पंच्याऐंशी साली प्रसारित झालेला आहे. हा वाण अतिशय प्रचलित आहे. आता सुद्धा या वाणाचं क्षेत्र महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. सत्तर ते पंच्याहत्तर दिवसात काढणीस येतो. भुरी रोगास प्रतिकारक आहे. शेंग काळी आणि चोपडी आहे. दाणे मध्यम आकाराचे आहेत, काळ्या रंगाचे. या शंभर दाण्याचं वजन याचं साडेतीन ते तीन पॉईंट आठ ग्राम एवढं आहे. या वाणामध्ये एकोणीस ते वीस टक्के प्रथिन आहे. सरासरी उत्पादन क्षमता याची सुद्धा दहा ते बारा क्विंटल प्रति हेक्टरी आहे. यानंतर टी पी यू चार नावाचा वाण आहे. त्यानंतर पी के व्ही उडीद पंधरा हा सुद्धा वाण आहे. त्यानंतर दोन हजार दहा साली सॉरी सोळा साली दोन हजार सोळा साली P K V black gold जे की ए के यू दहा डॅश एक हा सुद्धा वाण अतिशय आता प्रचलित आहे. महाबीजकडे सुद्धा याचं बियाणं उपलब्ध आहे. हा वाण देखील शेतकऱ्याच्या पसंतीस उरलेला आहे.